जय शिवराय मित्रांनो, खूप सुंदर असा पोळा आहे. पोळ्याचा दाखवतो तुम्हाला व्हिडिओ चला. आणि रात्री 11ला एक बकरं कापायचं आहे. बकरं दाखवतो तुम्हाला मी. म्हणजे रात्री 12च्या नंतर कर चालू होते. करीला धिंगाणा दाखवून दाखवतो चला. शिवराय मित्रांनो, आपण बाहेरून आलोय. गलीतला एक शॉट घेतला, म्हणजे व्हिडिओ घेतला. आता बाहेर जाऊ चौकात, चला. त्या दोस्ताची बैल आहे ते नाद करते का बघावंच लागतंय.
पाटील आणि पाटलांचे बैल. चला चालते पाटील. ए पाटील, कसं काय चाललंय? बाई मिनी पाटील आणि त्यांच्यावर मिनी पाटील हो. काही का चाललंय दोस्ता? कुठला आहेस आणि कधी नाही ती भेटला तुला आज? आपलं बादशाह आहे का? काय चाललंय बादशाह साहेब?
इसके तो भी दूध के दांत भी नहीं निकले, तो प्यार से मुझे।
जय शिवराय मित्रांनो, चला आता दाखवलो तुम्हाला बैल पोळा आणि खूप सुंदर असं नियोजन गावात चालू आहे. आता जाऊ मोडवर, हॉटेलवर जाऊ. आजचं बकरीचं नियोजन आहे, बकऱ्याचं नियोजन तुम्हाला दाखवतो चला. आणि झालं असेल तर ठीक आहे, नाही झालं तर दाखवतो. 12च्या नंतर अवेलेबल आहे बरं का आपल्या पाशी. कर स्पेशल येऊ शकता, ढवारा स्पेशल 250 मध्ये अनलिमिटेड मटन खावा, नाही तर काय खायचं खावा. जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे खूप सुंदर असं नियोजन झाले. मोडवर आलतो असंच आणि ती बघितलं तुम्ही मोडवरचं छोटं दाखवलं तुम्हाला व्हिडिओ. आता हॉटेलवर आलो, आपल्याच हॉटेल आहे, दुसरं कोणाचं नाही. आणि म्हणलं तर नियोजन काय आहे ते पुढलं बघू. एक मिनिट बरं का, एक पब्लिक आपली छोटी फॅन फॉलोइंग बोलत आहे, त्याला बोलणार आपल्या फॅन फॉलोइंगला जरा हा हो चालते, त्याचा काय विषय नाही, म्हणजे या या करायला ते दुसरं काय नाही. आपला दोस्त काय म्हणते बघा.
हॉटेल राजनंदिनीला उद्या कर आहे, करीसाठी स्पेशल ऑफर आहे. ऑफर अशी आहे की रश्यामध्ये पण मटण मिळेल, आळणी पण मिळेल, काय विषय नाही, अनलिमिटेड आहे उद्यासाठी. आणि आपला पत्ता आहे सोलापूर तुळजापूर हायवे, पेट्रोल पंपाच्या साईडला, नक्षत्र हॉटेलच्या समोर, हॉटेल राजनंदिनी.
चला अशा प्रकारे दोस्तांनी सांगितलं पत्ता, त्याचा काय विषय नाही. उजनी स्पेशल बासुंदी माहित आहे का तुम्हाला?
यायला लागते.
स्पेशल बासुंदी, ती बासुंदीची उजनी, ते आता ढवारा बी स्पेशल आहे, त्याचा काय विषय नाही.
इकडे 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 यायला
चला बघाच काम तुमचं, दाखवाच काम माझं. नात करते का यायलाच लागते.
हॉटेल राजनंदिनी.
कसं कसं काय. जय शिवराय मित्रांनो, आजचा ब्लॉग बंद करू आपण, लई घेऊन टाकायला नाही तुम्हाला, एक्स्ट्रीमली सॉरी. आपलं कसं असतं माहिती आहे का, टाईम भेटत नाही आपल्याकडे, आपल्याकडे VIP mobile नाही तेवढा, आपला VIP camera नाही. तुम्ही सपोर्ट करा, मी नक्की VIP camera घेऊन तुम्हाला दाखवत राहील. हे आपला भाऊ आहे. बटलो ब्रँड मागं ब्रँड बघायचे, ब्रँड ब्रँडेड माणूस आणि ब्रँडेड ब्रँड कसं आहे. चला बंद करू आणि बघत राहायचं काम तुमचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं. ओके चला.